संत ज्ञानेश्वर गाथा प्रत्येक अभंगाचा मराठी अनुवाद. ब्रह्मात्म साक्षात्कार अंतःकरणात ठसावला म्हणजे त्या अद्वैत स्थितीमध्ये ज्ञानाचा व्यवहार थांबतो व देहभाव नष्ट होऊन परमात्मा स्वरूप होतो. विचार करू गेले तर पाहणारा हाही भाव त्या ठिकाणी वेगळा राहत नाही. त्या परमात्म सुखाचा सोहळा कोण सांगेल? कोणत्याही रीतीने बोलले तरी मौनची पडते, म्हणजे शब्द मावळून जातो. या अडचणीमुळे परमात्म सुखाचे कोणत्याही शब्दाने वर्णन करता येत नाही. याला काय करू? नदी समुद्राला मिळून समुद्ररूप झाल्यानंतर सरिता संगम ओघ इत्यादी म्हणणे भ्रम आहे. त्याप्रमाणे त्या अद्वैत आत्मस्थितीमध्ये क्रिया कर्मादिकाचा काही संबंध नाही. जाणावयास हवे तर जाणण्यासारखी ती वस्तू नाही. अशा आत्मस्थितीचा विलक्षण अनुभव मी घेतला. काय आश्चर्य आहे! ते कोणाला सांगावे? माझे पिता व रखुमाईचे पती जे श्री विठ्ठल, ते माझ्या अंगी निवृत्तीरायांनी दाखविले. आता त्यांची स्थिती काय सांगू? ते नित्यनूतन नामरूप आदी अंतरहित सभराभरित आहे, म्हणजे अंतर्बाह्य तोच आहे असे माऊली सांगतात. शुद्ध परमात्म्याच्या ठिकाणी तात्विक द्वैत नाही, परंतु मी की तू अशा द्वैताची प्रतीती येते, म्हणजे ती जीवाच्या विकल्पाने होते. परंतु परमात्मा स्वरूपाच्या यथार्थ विचाराने तो विकल्प मावळून गेला असल्यामुळे मी किंवा तू यामध्ये कोण मोठा म्हणजे श्रेष्ठ आहे असे म्हणून कोणाला पाहावे? अद्वैत स्थितीमध्ये द्वैताचा अभाव असल्यामुळे द्रष्टा, दृश्य, दर्शन यांचा लोप होऊन केवळ परमात्मा स्वरूप अवशेष असल्यामुळे कोणास पाहावयाचे आहे असे अद्वैत अवस्थान असल्यामुळे कोण बोलणेच शक्य नाही. कारण बोलणाऱ्या मुळी देहात्मभावच नाही. कारण परमात्मा स्वरूपाचा आविर्भाव झाला असता त्याला द्वैताचा विसर होतो, म्हणून संसार आठवत नाही. हे त्या अद्वैत स्थितीचे वर्म आहे. त्याचा अनुभव करावयाचा तर द्वैत असावे लागते, पण अद्वैत बोधात बोलणाऱ्या बोलणे हे द्वैतच मुळात नष्ट होऊन जाते असा हा देहातले देहातच अनुभव येतो. ही खूण निवृत्तीरायांनी डोळ्यात अंजन घालून दाखविली, म्हणजे स्वरूपनिदान प्रगट केले. याप्रमाणे आत्मस्वरूप माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल, त्याचे ठिकाणी स्वकीय आत्मबोधाने असा निवाडा झाला असे माऊली सांगतात. मी आपल्या आत्मस्वरूपाविषयी विचार करू गेले असता विचार करणाऱ्याचा मीपणाच नाहीसा होऊन जातो. त्यामुळे आत बाहेर मीही सर्वत्र एक विठ्ठलच आहे असे ज्ञान होते. त्या ठिकाणी त्या परमात्म्याहून मी वेगळा आहे ही द्वैतबुद्धी राहत नाही. अशी माझी स्थिती श्री गुरु निवृत्तीरायांनी केली असे माऊली ज्ञानदेव सांगतात. जेव्हा मी पूज्य पूजक भाव धरून ईश्वराचे पूजन करावयास निघालो तेव्हा वाटेत श्री गुरु भेटले. त्यांनी भेटल्याबरोबर मला आत्मज्ञानाचा उपदेश केला. तेव्हा माझा द्वैतभाव नाहीसा होऊन गेला. त्यामुळे पूजा करण्याच्या दृष्टीने जी काही सामुग्री मी जमवली होती तिचा विध्वंस होऊन ती सर्व ब्रह्मरूप झाली. याप्रमाणे दृश्य द्रष्टाभावातीत असणारे रखुमाईचे पती जे श्री विठ्ठल तेच सगुण व निर्गुण झाले आहेत असे माऊली सांगतात. दीपाचा प्रकाश जसा दीपात सामावतो किंवा दीपज्योती कळिकेत सामावते, प्रतिबिंबाचा बिंबात लोप झाल्यावर ज्याप्रमाणे बिंब हा धर्म लय पावतो त्याप्रमाणे माझी स्थिती झाली आहे. संचितातून भोगास निघालेला प्रारब्ध रूप पट जळून गेला तरी तो आकाराने जसाचा तसा दिसतो, त्यातील सत्व मात्र जळून जाते. त्याप्रमाणे प्रारब्ध शिल्लक राहिल्यामुळे भ्रांतिरूप दृश्याची प्रतीती येते. स्वतःचा देह जाओ अथवा राहो, त्या देहरूप मृत्तिकेच्या नाशाची खंती करावी काय? रूप पाहून आरसा बाजूला केला तर काही वेळ प्रतिबिंब पाहिल्याचा आभास झाला असा जसा डोळ्यात राहतो त्याप्रमाणे प्रारब्ध असेपर्यंत हा दृश्य भाग दिसणारच. वस्तुतः आरशात मुख नसताना आरशाशी दृष्टीचा संबंध होऊन आरशाच्यापासून ती दृष्टी परत फिरून आपल्या मुखालाच पाहते. तसाच माझे स्वरूपाविषयी मला अनुभव झाला. प्रपंचाचे कवच टाकल्यामुळे अविद्या कार्य दृश्याचा नाश होतो आणि आत्मपद ब्रह्मपदाशी एकरूप होते. यानंतर दिसणारे दृश्य ते समुद्रावरील तरंगाच्या हेलकाव्याप्रमाणे दिसत आहे. कासव ज्याप्रमाणे स्वच्छेने आपले अवयव आवरतो त्याप्रमाणे सर्व वासनांना आवरून बोधरूपी चंद्रकिरणाने तो स्थिर होतो. अशा स्वरूपाच्या ठिकाणी ज्ञानाची गोष्टच नाहीशी झाली, अर्थात बोलणेही संपले. ही स्थिती पाण्यात पाणी मिळून एकरूप होते तशी झाली. आता ते स्वरूप परिच्छिन्न भाव टाकून दश दिशेला व्यापले असे म्हणावे किंवा आत्मसुख परमात्मसुखाला भेटावयास आले असे म्हणावे. अशी स्थिती झाली असता आम्हाला जिवंत असतानाच शरीरभावाने मरण प्राप्त झाले आणि आत्मस्वरूपाच्या दृष्टीने अनंत कल्पकोटी जीवित प्राप्त झाले. अशी स्थिती श्री गुरु निवृत्तीरायांनी केली असे माऊली ज्ञानदेव सांगतात. मी निरंजन वनामध्ये गेले तो तेथे त्या निर्गुणाने माझे मन वेधून टाकले. त्या परब्रह्मस्वरूप श्रीकृष्णाच्या ठिकाणी फार प्रेम जडले आणि तो परमात्मा श्री गुरु निवृत्ती मुनी मीच होऊन बसले. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल तो मला सहज प्राप्त झाला आणि चमत्कार काय सांगावा, तो निर्गुण मला दाखविले असे माऊली सांगतात. ज्याप्रमाणे चातकाची तृषा मेघ पूर्ण करतो त्याप्रमाणे ब्रह्मरूपी स्तनांच्या ठिकाणी पाणावलेली माझी श्री गुरु निवृत्ती माऊली तिने पाणावलेल्या ब्रह्मस्तनाचा पाना माझ्या मुखात घातला. त्या स्तनातून प्रेमरसाच्या धारा दोन्ही बाजूला फुटल्या. धन्य धन्य श्री गुरु निवृत्तीराय, त्याने मला आनंदित करून परिपूर्ण ब्रह्मज्ञान करून दिले असे माऊली ज्ञानदेव सांगतात.
सगुण भक्तीच्या ऋणाने निर्गुण माझ्या हातात आपोआप आले आणि निर्गुण स्वरूपाच्या योगाने माझा देहभाव नाहीसा करून मला ठकविले. माझे भक्तीचे धन घेऊन गेला. म्हणजे परमात्मा स्वरूपाची ऐक्य झाल्यावर कोणी व कोणाची भक्ती करावयाची अशा रीतीने निर्वाण म्हणजे मोक्ष सौख्य मनाला प्राप्त झाले. आता त्या परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी ओळखही नाही व अनोळखही नाही, म्हणजे त्याच्याविषयी ज्ञानही नाही व अज्ञानही नाही. दृश्य अदृश्य साम्य ऋण हे सर्व भाव त्याच्या ठिकाणी नाहीसे झाले. श्री गुरु निवृत्तीरायांच्या कृपाप्रसादाने माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांनी मला आपल्या निर्गुण स्वरूपात गोवून टाकले असे माऊली सांगतात. सर्व जगात जिकडे तिकडे जिकडे पाहावे तिकडे एक परमात्मा दिसतो. हे सखे, काय करू, हा देव तरी पहा कसा आहे. आता माझे स्वरूपही तो परमात्माच झाला आहे. त्या परमात्मा स्वरूपामध्ये ओंकारही मावळून गेला आहे. त्या मूळ परमात्मा स्वरूपाच्या तेजाने माझे चित्त व्यापून टाकले आहे. स्वानुभवाचा दिवा लावून जेव्हा मी त्या परमात्म्याला पाहून गेलो तेव्हा तो ज्ञानस्वरूप परमात्माच सर्वत्र दशदिशेस भरला आहे असे मला दिसते. श्री गुरु निवृत्तीरायांना ती परमात्मा ज्ञानाची खूण मला लवकर सांगावी अशी विनंती माऊली ज्ञानदेव करीत आहेत. मी परब्रह्माच्या ठिकाणी कोण्या रूपाने म्हणजे उपायाने वस्ती करू? सर्वत्र आत्मतत्व भरून राहिले आहे असा अनुभव कोणत्या उपायाने घेऊ व सर्व देहामध्ये एक रूपाने प्रकाशित असणारी आत्मज्योती, त्या आत्मज्योतीने सर्व त्रैलोक्य व्याप्त करून परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी मी कशी वस्ती करावी? हे उदार श्री गुरु निवृत्तीराया, सर्व संसार एकदम ज्या परमात्मा स्वरूपामध्ये सामावतो ते रूप मला सांगा. परमात्मतत्व निगोट म्हणजे निष्पत्तिबंध सर्वात क्षेमत्वाने समान असून कोणालाही त्याच्या विषयी वीट येणे शक्य नाही. अशा परमतत्वाच्या प्राप्तीची वाट श्री गुरु निवृत्तीरायांनी सांगितली. त्यामुळे त्या परमतत्वाचे घरात बिराड ठेवून वस्ती केली. म्हणजे मी परमात्मा स्वरूपच झालो. आता वर खाली सर्व परमात्मा तत्वच आहे असे माऊली ज्ञानदेव सांगतात. एक परमात्मा तत्व घरोघरी म्हणजे प्रत्येक जीवमात्राच्या जीवात्म रूपाने प्रवेश त्या त्या जीवांच्या कर्मानुसार सोंग संपादनी करून राहत आहे. हे माऊली श्री गुरुराया, तुमच्या आमच्यामध्ये ते समान रूपाने कसे राहते व त्या परब्रह्माचे आम्हाला कसे प्राप्त होईल ते सांगा. चिदाभासाला ज्ञान देणारा बुद्धीला चालना देऊन कल्पनेची बरोबरी करून त्याचा मापारी श्री गुरु निवृत्तीरायच आहेत. जो श्री गुरु निवृत्तीराय त्याच्या कृपेने परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी निवांत राहून संसाराविषयीचे मौन मी धारण केले असे माऊली ज्ञानदेव सांगतात. ज्ञानेश्वर महाराज श्री गुरु निवृत्तीरायांना विचारतात, हे श्री गुरु निवृत्तीराय, आम्हाला विश्रांतीचे कोणत्या रूपाचे स्थान आहे, त्याचा महिमा काय आहे, हे कृपा करून सांगा. निवृत्तीनाथ सांगतात की हे ज्ञानदेवा, चित्त नेहमी विषयाकडे जात असते, ते चित्त परमात्म्याकडे नेत जा. त्या परमात्म्याच्या ठिकाणी सर्व कर्मे लय पावतात. मी सांगितलेल्या परमतत्वाच्या ठिकाणी चित्ताचा लय झाला तर पुन्हा संसार प्राप्ती होणार नाही, तर पुन्हा संसार प्राप्ती होणार नाही असे निवृत्तीनाथांनी सांगितले. हे माऊली ज्ञानदेव सांगतात. आत्म्याचे ज्ञान किंवा आत्मा यात काय गुह्य आहे ते मला सांगा. तसेच हे गुरुनाथा, ब्रह्म म्हणजे काय हेही मला सांगा. ब्रह्म सदोदित सर्व भूतमात्रामध्ये आहे असे जे आपण लोकांना सांगत असता, ब्रह्म म्हणून काय पदार्थ आहे तो नामदेवाने जाणून ते आपले जीव की प्राण आहे असे समजून हृदयात धरली किंवा ब्रह्म म्हणून जे काही म्हणतात ते भगवंताचेच नाम हेच ब्रह्म असे आपण समजून हृदयात जीव की प्राण असा धरला. माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल तो माझ्या हृदयात प्रगट झाल्यामुळे मी निवांत राहिलो असे माऊली ज्ञानदेव सांगतात. निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, आकाराला आलेल्या विश्वामध्ये स्थूल दृष्टीने सच्चिदानंदादी काही दिसत नाही. ते सच्चिदानंदादी निराकार परमात्मा वस्तूच्या ठिकाणी पहा. आकाराच्या उत्पत्तीला कारण म्हणून एक माया मानली आहे. बोधाने त्या मायेचा लय परमात्मा वस्तू म्हणजे मध्ये होतो, म्हणून त्या ब्रह्माला शून्य रूप मायेचेही शून्य असे म्हणतात. वास्तविक त्या निराकार परमात्मा वस्तूच्या ठिकाणी शून्याशून्य असे धर्म नाही. त्या परमात्माच्या ठिकाणी तू आत्मत्वाने राहा असे पुष्कळ शास्त्रे सांगतात. हे श्री गुरुराया, ज्या ठिकाणी शून्यच मावळून गेले तेथे खाली काय उरले हे मला थोडक्यात सांगा. मला आपणापासून समजून घ्यावयाचे ते असे की ज्या मायेला शून्य असे म्हणतात ती कोणापासून झाली, तिला कोणी केले, हीच पहिली शंका. हे श्री गुरुराया, याचे प्रथम समाधान सांगा. श्री गुरु म्हणाले, आपण शून्याकार आहोत की निराकार आहेत हे तुला कळण्याकरिता अगोदर आकार आणि निराकार यांचे स्वरूप दाखवितो. मायेचे कार्य नामरूपाधिक त्याला आकार असे म्हणतात. त्या परमात्मा वस्तूच्या ठिकाणी नामरूपाधिक नाहीत म्हणून त्या परमात्म्याला आकाराच्या सापेक्षेने निराकार म्हणतात. माया ही अनिर्वचनीय मिथ्या असल्यामुळे तिच्या ठिकाणी आकार हा धर्म नाही. अर्थात या धर्माच्या अपेक्षेने परमात्म्यावरती आलेला निराकारता धर्म ही पण नाही. ज्याच्या ठिकाणी दोन्ही धर्मे नाहीत असा परमात्मा स्वतः तुझा आत्मा आहे असा तू अनुभव घे. असे म्हटल्याने अनुभव घेणे हाही धर्म आत्म्यावरती राहील, पण तसे समजणे बरोबर नाही, कारण आत्मा अनुभव रूपच आहे. असे अनुभव रूप परमात्माच तूच आहेस असा तू आपल्या ठिकाणी अनुभवाने राहा. अरे, ज्या परमात्मा तत्वाच्या ठिकाणी चंद्र सूर्य एक होतात तेथे दिवस कसला आणि रात्र कसली, तेथे काहीच राहत नाही. याचा अर्थ माया कार्य प्रपंचात ज्ञानाज्ञानाचा व्यवहार चालतो. ती ज्ञानाज्ञाने परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी लय पावली म्हणजे निरपेक्ष ज्ञानस्वरूप परमात्माच अवशेष राहतो असे जे निःसंशय जाणतात तेच खरे योगेश्वर.
ज्या परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी कर्म व अकर्म दोन्हीही दुरावले, देवाधर्माचा लोप झाला, गुरु शिष्यही मावळून गेले, अशा परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी म्हणजे आनंद समुद्रात आपले ऐक्य झाले असता द्वैताचा अभाव असल्यामुळे त्या परमात्मा स्वरूपाची गोडी या धर्मावाचून चाखावयाची असते. जिभे वाचून बोलणे आणि डोळ्या वाचून पाहणे असते. अशी स्थिती जेथे असते से नाव ब्रह्म. त्या ब्रह्मदृष्टीने पाहिले असता माया हा पदार्थ दिसतच नाही. ज्याप्रमाणे हातात मोठी दिवटी घेऊन अंधार धरण्याकरिता पाठीस लागलेल्या मनुष्याच्या हातात दिवटी असल्यामुळे अंधार न दिसता तो अंधारच उजेड होतो, त्याप्रमाणे माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल सर्वत्र हाच देखणा म्हणजे ज्ञानरूपाने असल्यामुळे त्याच्या अद्वैत बोधापुढे दृश्य द्रष्टेपणाचा भाव मावळून जातो असे माऊली सांगतात. देहात्मबुद्धी बाजूला ठेवून योगाभ्यास करावा हे बोलणे किंवा तसे करणे ही परमात्मा प्राप्तीची सोय नव्हे. ज्या परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी जन्म मरण धर्म नाहीत, हे श्रीकृष्णा, अशा तुझ्या यथार्थ स्वरूप प्राप्तीचा उपाय तुझ्या वाचून आम्हास किंवा आणखी कोणास कोण सांगणार? कारण तू सर्वांचा देव आहे, म्हणजे आधी आहेस. त्या तुझ्याकडून उपदेश आम्हाला मिळाला असता आम्ही आपल्या जीवनाला म्हणजे परमात्मा रूपाला प्राप्त झालो. अशी स्थिती माझे पिता रखुमाईचे पती श्री विठ्ठल त्यांनी केली असे माऊली ज्ञानदेव सांगतात. देहाला दीपक करून सभोवताली पाहू लागला तेव्हा त्याला अवचित ध्यान लाभले व त्या ध्यानात त्याला निराकार ब्रह्म दिसले. जे कृष्णाने कृष्ण होऊन विश्वरूपाने आकाराला आणले ती समाधी अवस्था प्राप्त झाल्याने ते ध्यानही गेले व तो उन्मनी अवस्थेत गेला व नित्य त्या हरिपर्वणीला भोगू लागला. असा तो हरिरूपी आनंद सोहळा त्याला आवडला व त्या कृष्णाने अर्धघडी ही तिथे संगत सोडली नाही असे अभय त्या रखुमाईच्या पतीने व माझ्या पित्याने दिल्याने भयाचे भयच निवृत्त झाले असे माऊली सांगतात. संसार हा दुःखरूप असून माऊली म्हणतात तो संसार मी सुखाचा करीन. याचा अर्थ संसार हा ज्या ब्रह्मस्वरूपावर मिथ्या भासलेला आहे ते ब्रह्म सुखरूप आहे आणि मिथ्या पदार्थ अधिष्ठान रूप असतो. या दृष्टीने संपूर्ण संसार ब्रह्मरूपच आहे असे मी ज्ञानसंपादन करून संसार सुखरूप करून टाकीन. इतकेच काय, त्रैलोक्य ब्रह्मस्वरूप आहे असे जाणून सर्व सर्व त्रैलोक्य आनंदमय करून सोडीन. हे जाणण्याकरिता त्या पंढरपुरास वारीला जाऊन माझे माहेर जो श्री विठ्ठल त्याला मी आलिंगन देईल. त्या पंढरीरायाला आलिंगन देऊन आतापर्यंत केलेल्या माझ्या पुण्याईचे फळ मी प्राप्त करून घेईन. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांच्या भेटीला आतापर्यंत जे जे भक्त गेले त्यांना त्यांनी आपलेसे करून सोडले, म्हणजे तो भक्त परमात्मा रूपच होतो असे माऊली सांगतात. श्री विठ्ठलाची यात्रा करणारे वारकरी त्यांचे पाय मी धरीन. विठोबा माझे माहेरच आहे, त्यामुळे त्या माझ्या माहेरच्या लोकांच्या दर्शनाला मी मनापासून जाईन. रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल यांच्या चरणी माझे मन बांधून मी निवांत राहीन असे माऊली सांगतात. स्वर्गातील अमरांना ही त्यांची प्राप्ती होणे दुस्तर आहे. पृथ्वीवरील राजे राजवाड्यांना शक्य नाही, कारण विषयभोगातून त्यांना तसा वेळ मिळत नाही. संन्यास घेतला तरी भिक्षेची चिंता असते, ते फक्त टाळ दिंडी घेऊनच साधता येते. त्यामुळे तसे आम्ही पंढरीस गेल्याने आम्ही विद्यावंत झालो व कळीकाळाच्या माथ्यावर पाय ठेवून वैकुंठाला पोहोचलो. अष्टांग योगाचा थकवणारा आटापिटा करून शरीर दंडित केले. लक्ष लावून गुरुमंत्र जपू लागलो तरी अंतःकरण स्थिर झाले नाही. हरिकथा ऐकायला गेलो तर कान बधीर झाले, मात्र वाचेने उद्दंड हरी म्हटले, फुकटात पतन चुकले. स्थावर जंगम व्यापून असलेल्या जळीस्थळी काष्टी पाषाणी असलेल्या त्याला पाहायला वेद व सहा शास्त्र धुंडाळली, त्यामुळे दृष्टी मिळाली व अविद्या गेली हा मनाला विश्वास दिला. पण त्याला ओळखायला कसली आडकाठी नाही. विरोधाला समतुल्य करून मोठे पद मिळवले, चक्क अमर झालो. ते त्याने क्षणभरात न संपणारे सगळे दिले. कल्पकोटी देणाऱ्या गावात सुखवस्ती केली. यापेक्षा जास्त काय सांगू? असा तो वैकुंठपती पुंडलिकासाठी सगुण साकार झाला. त्याने यमलोकाला डावलून भक्तांना अमरपद दिले. ज्या जसा भावला तसा त्याला मिळाला व त्यासाठी एक अणुही खर्च झाला नाही. माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल यांना आम्ही गीत गात जोडले असे माऊली सांगतात. तर मंडळी, पुढील अभंगांच्या अनुवादासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.